पोलिसांना पैसे देतात.
तुमचं आमचे पाहुणे नाही आहेत, म्हणून दोन याच्यासाठी आपण ते सगळे हे करायचे बिलकुल काही करू नका. म्हणून या बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलो. साहेबांना आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि ज्या येणारी जी निवडणूक आहे, जसं साहेबांनी सांगितलं, BJP सोडून तुम्ही काही करा, तर साहेब आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये उद्यापासून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार की आपण कोणासोबत जायला पाहिजे, आम्हाला कोण सोबत घेतं आणि आम्ही कोणाला सोबत घेतलं पाहिजे. म्हणून येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, महानगरपालिका असेल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जी निवडणुकीची जी ही रणधुमाळी या तुमच्या सांगण्याप्रमाणेच आम्ही या ठिकाणी पुढे नेणार आहोत. आणि आज जी मराठवाडा या ठिकाणी बैठक साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली, या बैठकीसाठी अरविंद भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच उसर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, जालन्याचे पदाधिकारी सर्वांनी ज्या बैठकीला उपस्थित लावली, मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि ही मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली असं घोषित करतो.
सगळ्यांना चहा पाजाया उमेदवार कसले
या पक्षाची आज बैठक झाली सर, काय सांगाल, काय ठरलं बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागणार आहे?
दोन तीन गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये वर्तमान सरकारच्या माध्यमातून जो काही राज्यकारभार सुरू आहे तो आपल्याला अनेक प्रकरणातून दिसून येतो. प्रकरण बीडचं असो, प्रकरण पुण्यातल्या दलित मुलीवरती अन्याय अत्याचार झाल्यावर FIR नोंदणीचं असो किंवा अलीकडचं पुण्यातून गायरान जमीन ढापण्याचे प्रकार असो, महाराष्ट्रातील सत्ताधारी मंडळी आपल्या सत्तेचा वारंवार दुरुपयोग कसं करते हे अनेक प्रकरणातून स्पष्ट होत आहे. SC STच्या विकासाचे निधी पळवले जातात. बिरसा मुंडाच्या जयंतीचं 150वं वर्ष आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे अजूनही बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं मोठा जयंतीनिमित्त कार्यक्रम नाही. संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे, ते आता या 26 तारखेला संपते. महाराष्ट्र शासनानं या वर्षभरात संविधान संस्कृती बळकट व्हावी म्हणून असं कोणतं ठोस काम केलं याचा आंबेडकरी जनतेनं विचार करावा. आणि आजच्या औरंगाबादच्या मीटिंगचं प्रयोजन की जालना आणि औरंगाबाद शहरातील, जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं धोरण ठरवलं. त्याच्यानंतर बीड, परभणी, उस्मानाबाद आणि नांदेड यांची एक वेगळी बैठक होईल. त्याच्याही काही मी वेगळ्या समीकरणाच्या दिशेने काम करतोय. आणि आजच्या बैठकीमध्ये जेव्हा मी आपल्यासमोर बोलतोय तेव्हा आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून गडचिरोलीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एक चांगला प्रयोग झाला. गडचिरोली नगर परिषदेच्या निवडणुकीत BRSP, BSP, Vanchit, Azad Samaj हे सगळे एकत्र येऊन त्यांनी निवडणुका लढवायचं धोरण ठरवलं. खरं म्हणजे हा एक महाराष्ट्रासाठी धडा आहे. धडा का? तर अनेक जे प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये आपली मंडळी आहे त्यांना द्यायला त्यांच्याकडे काही नाही, कारण त्यांच्याकडेच एवढी मागणाऱ्यांची संख्या आहे की त्यांनाच पुरेल की नाही हे समजत नाही. मग एका बाजूला काँग्रेस असो, ठाकरे असो किंवा आणखीन कुणी असो, अशा वेळेला आंबेडकरी जनता आणि नेत्यांनी सुज्ञपणाने, शहाणपणाने विचार करण्याची गरज आहे. आणि ती गरज म्हणजे आंबेडकरी राजकारण मजबूत करण्यासाठी जिल्हावार, तालुकावार, प्रदेशवार, विभागवार जी काही फुले शाहू आंबेडकरी चळवळीची शक्ती आहे त्याच्यासोबत काही अल्पसंख्याक, काही भटके विमुक्त, काही गरीब OBC यांची जर शक्ती मिळत असेल तर अशी फुले शाहू आंबेडकरी शक्ती महाराष्ट्रात उभी राहावी, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उभी राहावी, अशी BRSPची ठाम भूमिका आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. गडचिरोलीत ते घडलं हे तुम्हालाही सांगितलं. असं घडावं औरंगाबादमध्ये, जालन्यामध्ये, मराठवाड्याच्या इतर शहरामध्ये असंही आमचे प्रयत्न आहेत, इच्छा आहे. त्याला इतर राजकीय पक्ष संघटना ज्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे स्वतःला वारसदार म्हणवतात, अनुयायी म्हणवतात, त्यांनी शहाणपणाने निर्णय घेण्याची गरज आहे. अहंकार, वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून निर्णय घेण्याची गरज आहे. आणि या सगळ्यांना तसा शहाणपणा येईल आणि तो शहाणपणा त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थातील कार्यकर्ते, जर नेत्यांना शहाणपणा येत नसेल तर कार्यकर्ते त्यांच्या संघटनेला तो शहाणपणा आणून देतील आणि आपल्या माध्यमातून हा मॅसेज त्यांच्यापर्यंतही पोहोचेल अशी माझी अपेक्षा आहे.
काही छत्रपती संभाजीनगरमध्ये काही समविचारी पक्षाशी काही चर्चा झालेली आहे?
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहे. काय दिवे लावले प्रशासनाला आपल्याला माहिती आहे. अशा पार्श्वभूमीवर MIM असेल किंवा वंचित असेल किंवा आणखी कोणी समविचारी राजकीय पक्ष असतील त्यांच्याशी युती करून सर्वांनी आपापसात आपापली ऐपत, आपापली राजकीय लायकी लक्षात घेऊन उगाच अव्वासव्वाच्या जागा लढण्यापेक्षा विशिष्ट जागावरती लक्ष केंद्रित करून फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील दोन चार पोरं चांगले नगरसेवक होतील, त्या माध्यमातून शहराला एक नवी वेगळी दिशा देतील, अशा अनुषंगानं BRSPनं प्रयत्न करावेत अशा आमच्या सूचना.
शहरात
नाही तर OBC आहे आणि जनरल देखील आहे. आणि याचा परिणाम आपण एकामेका जातींना दुसऱ्याच्या जाती विरुद्ध तयार करणं, भडकवणं, त्याच्यासाठी आरक्षण धोरणाचा वापर करणं, गैरवापर करणं, हे जे प्रकार आहेत ते सरकारचे अत्यंत निंदाजनक प्रकार.
Thank you.
झालं.